चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण सतरा, आफ्रिकेची सफर. एकोणीसशे तीस साली कर्वे व भास्कर हे दोघे एप्रिलमध्ये परत आले. नंतर डिसेंबरमध्ये भास्करचे लग्न झाले व आम्ही आफ्रिकेला जायला निघालो. आम्ही ज्या दिवशी आफ्रिकेला जाण्यासाठी बोटीत बसलो त्याच्या आदल्याच दिवशी दिनकर इरावती जर्मनीहून परत आली होती. इरावतीचे शिकणे पुरे झाल्यावर तिला आणण्यासाठी दिनकर परत जर्मनीला गेला होता. जगभर हिंडून आल्यावर एकदा आफ्रिकेला जाऊन यावे असे कर्वे ह्यांना वाटू लागले. शंकरचे आफ्रिकेतून या असे पत्र आले. त्यात बायालाही घेऊन या म्हणजे बरे असे लिहिले होते. त्यामुळे माझेही आफ्रिकेला जायचे ठरले. पासपोर्ट, टोचणी, निरोप वगैरे समारंभ आटोपून एकोणीसशे तीसच्या डिसेंबरच्या एकतीस तारखेला आम्ही दोघे आफ्रिकेच्या बोटीत बसलो. मी बोटी पाहिलेल्या कोकणपट्टीच्या, त्या मानाने ही बोट म्हणजे केवढी तरी मोठी. मोठे घरच एक म्हणा ना. जेवायला टेबल खुर्च्या, वर स्वच्छ टेबल क्लॉथ, कपबशा, प्लेट्स, चमचे, पाणी प्यायला ग्लासेस, सर्व काही स्वच्छ. केबिन म्हणजे खोलीच. लहानसे सोयीचे पलंग, त्यावर परीट घडीच्या चादरी, पांढऱ्या धोप आभ्र्याच्या उशा, खोलीतच हात धुवायला तोंड धुवायला बेसिन, जरा लांब संडास बाथरूम वगैरे सर्व काही घरच्यासारखे. बोट लागते की काय वगैरे चौकशी करायला, खाण्याची सोय पाहायला स्वतंत्र मनुष्य. आपण प्रवासात आहोत असे वाटतच नसे. आत कंटाळा आल्यास बाहेर डेकवर शोभा पाहावी, भोवतालच्या माणसांशी गोष्टी बोलाव्या. बोटीच्या कप्तानापासून अगदी हलक्या गड्यापर्यंत सर्वच माणसे कशी प्रेमाने व गोडीने वागत, एकमेकांची सोय पाहत, एकमेकांना मदत करीत, गोडीने वागत, जसे काही ते एक मोठेसे कुटुंबच. हा प्रवास करीत असताना कोकणातील बोटीतील घाण, गर्दी वगैरे डोळ्यापुढे आल्या वाचून राहिले नाही. अर्थात इतक्या सुखसोयींसाठी पैसेही चांगलेच द्यावे लागले होते. आपल्या बोटीतून अशा तऱ्हेच्या सोयी करायच्या तर पैसा खूप लागणार व प्रवास फार महाग होऊन बसेल. सामान्य गोरगरिबांना कसा परवडेल? बाकी आमच्या लहानपणी होता त्यापेक्षा सध्या कोकणातल्या बोटींचा प्रवास फार सुखकर झाला आहे असे म्हणतात.
असो, अशा रीतीने प्रवासाचा फारसा त्रास न होता दहा दिवसांनी आम्ही आफ्रिकेला मुंबासा बंदरी पोहोचलो. शंकर व रेवती दोघेही बंदरावर आम्हाला उतरून घ्यायला आली होती. शंकर हा आफ्रिकेत चांगल्यापैकी डॉक्टर आहे. तो मुंबासाला राहतो. हेच पहिले बंदर असल्याने जाणारी येणारी अनेक माणसे त्याच्या घरी उतरतात. आम्ही मोटारीतून घरी गेलो. त्याचे घर व दवाखाना एकाच इमारतीत होती. घराला तीन मजले होते. वरच्या मजल्यावर शंकर रेवती राहत. मधल्या मजल्यावर शंकरचा दवाखाना होता. त्याच मजल्यावर माझी खोली होती. माझ्या शेजारच्या खोलीत शंकरच्या इस्पितळातील नर्सेस राहत. माझ्यासाठी शंकरने एक स्वतंत्र गडी ठेवला होता. तिकडे घरांची धाटणी साधारणपणे अशीच असते. बैठी घरे फारशी दिसत नाहीत. खालच्या मजल्यावर कोणीही राहत नाही. सर्वांचे राहणे वर आणि दुकाने खाली. दुकान नसल्यास खाली सामान साठवलेले असते. आमच्या घरात संडास मधल्या मजल्यावर होता. तो पेवाचा असावा असे वाटते. आपल्याकडे सुद्धा खेडेगावात पुष्कळदा असे संडास असतात. आफ्रिकेत घोडे म्हशी ही होतच नाहीत. मालाची ने-आण सर्व प्रकारे माणसेच करतात. येथले व्यापारी सगळे गुजरातीच आहेत. बहुतेक काठेवाडी, पोरबंदरी असे आहेत. ते सर्वच धोबी, शिंपी, गडी, मोलकरीण वगैरेची कामे करतात. पण त्यातले ब्राह्मण कोणते, भाटिये कोणते किंवा शिंपी, धोबी कोणते हे काही पेहरावावरून कळायचे नाही. सर्व एकाच प्रकारचे दिसतात. माझा घरी फारच थाट होता. स्वतंत्र खोली, गडी, माणसे सर्व व्यवस्थित होते. पण तिकडे माझी प्रकृती फारशी चांगली राहिली नाही. कदाचित माझे कामाचे शरीर, काहीच काम नसल्याने तसे झाले असेल. मोटार होती तरी मी फारशी बाहेर जात येत नसे. डॉक्टरांकडे अनेक रोगी जात येत. ज्यांची शंकरशी जास्त ओळख ते मात्र डॉक्टरांची आई म्हणून माझ्या खोलीत येत असत, बोलत बसत. पण येऊन काय उपयोग? त्यांची भाषा गुजराती, माझी मराठी. बोलणे आपले बेताबातीच व्हायचे. मला वाटे आपण गुजराती शिकावे, पण कसे शिकणार? रेवतीला गुजराती चांगले येते, तिच्याकडे शिकता आले असते, पण तिला वेळ नसे. एकदा मला वाटे नातवंडाजवळ शिकावे गुजराती.
पण तेही जमणे शक्य नव्हते, कारण वसंत, माधव शाळेत सकाळी जात व शंकर दवाखाना बंद करून बारा वाजता परत येईल, तेव्हा त्यांना घेऊन येईल. त्यानंतर लहान मुलेच ती काय मला शिकवणार, त्यांना तरी विश्रांती हवीच असे. तिथल्या नर्सेसना गुजराती बोलता येत असे, पण त्या बारा बारा तास कामातच असत. मी बसून बसून कंटाळलेली आणि त्या काम करून दमलेल्या. एकंदरीत मला हळूहळू कंटाळा येऊ लागला. फारसे हिंडणे नाही, कोणाशी बोलावे तर चांगलीशी भाषा येत नाही, काही काम करावे तर हातापायांशी चाकर माणसे, स्वयंपाकघरात सुद्धा जायला नको, कारण तेथे सुद्धा ते काळे भट निग्रो असतच. नाही म्हणायला वामन लहान होता, त्याला खेळवायचे, त्यात माझा थोडा वेळ जाईल, पण त्याला तरी किती वेळ खेळवणार, आणि त्यालाही हिंडवायला, सांभाळायला, खेळवायला गडी माणसे होतीच. मला उद्योग नव्हता, त्यामुळे माझे दिवस फारच कंटाळवाणे जात. शंकरचे राहणे वरच्या मजल्यावर, म्हणून मुलेही साहजिकच त्या भागात असत. मीही जेवणे व अंग धुणे एवढ्यापुरती वर जाई. म्हणून मला तिकडची भाषा शिकण्याला मार्ग नव्हता. जरा बरे वाटू लागल्यावर नातवांच्या पुस्तकातून मुळाक्षरे पाहून मी गुजराती शिकण्याचा प्रयत्न केला. आमच्यासमोरच गुजराती बायका राहत असत. त्यांची थोडी ओळख झाली. त्यांच्यापैकी काही जणी आमच्याकडे येत. त्यात एकीला मराठी येत होते. तिला मी विचारले, मला गुजराती शिकवशील का? ती होय म्हणाली आणि मी कामापुरते गुजराती शिकले. वेळ जरा बरा जाऊ लागला. तेथे माझी नातवंडे होती, त्यांना खेळवण्यात थोडा वेळ जाईल. काही कामधाम नाही, चांगले सुखात आणि आरामात असावे की नाही, पण माझी राजासारखी सोय असूनही मला तेथे तितकेसे करमत नसे. मग काय, काढला तिथे भिक्षेचा उद्योग. दिवाळीचे दिवस आलेच होते. मी कर्व्यांना विचारून गुजराती भाषेत विनंती पत्रके हिंगण्याहून मागवली. त्या गुजराती बाईबरोबर बोलून सवरून भाऊबीज जमवण्यासाठी हिंडू लागले. फिरण्याच्या योगाने माझे दुखणेही गेले आणि कंटाळाही गेला. शिवाय आश्रमासाठी तीन एक हजार शिलिंग मिळवले. इकडून जाणारी मंडळी मुंबासाला उतरून मगच पुढे जातात. तसेच तिकडून येणारी माणसेसुद्धा प्रथम मुंबासाला उतरूनच पुढे जातात. प्रत्येकाला मुंबासाला एक दिवस तरी राहावे लागते. म्हणून गुजराती लोकांनी शंकराच्या देवळाशेजारी धर्मशाळा म्हणून खोल्या बांधल्या आहेत. बोटीवरून जाणारी येणारी माणसे तेथेच उतरायला असत.
मी मराठी बोलणारी असली तर मला तेथे काम करता येईल. मराठी नसेल येत तर मी विनंती पत्रके त्यांच्याजवळ देई. ती वाचून मंडळी आपल्या ऐपतीप्रमाणे पैसे देत. अशा रीतीने माझा काळ सुखात जाऊ लागला. पण मी वर्गणी मागायला सुरुवात केली हे शंकर रेवतीला आवडले नाही. तो एक दिवस मला म्हणाला, तू येथे जरा सुखाने धडपड न करता माझ्याजवळ राहशील म्हणून मी तुला इकडे बोलावलं, पण तुझं आपलं आहे ते आहे, पुण्यासारखी इकडेही मागू लागलीस. मी म्हटले, अरे त्यात काय बिघडलं, माझंही मन रमतं आणि आश्रमालाही पैसा मिळतो. मी काय स्वतःसाठी थोडीच मागते, संस्थेसाठी मागते. त्यात कसला आला अपमान आणि कमीपणा? आणि कर्वे नाही का युनिव्हर्सिटीसाठी वर्गणी गोळा करीत? पण माझे म्हणणे त्याला पटले नाही आणि त्याचे मला नाही. आफ्रिकेत शंकरचा कार्यक्रम अगदी आखीव असे. तो जो सकाळी सहा वाजता उठे तो अंघोळ चहा आटोपून डॉक्टरीच्या कामाचे कपडे चढवी. ते रात्रीच उतरायचे. दुपारचे दोन तास विश्रांती असे. त्यानंतर लोकांकडच्या व्हिजिट्स, घरातला दवाखाना, दर शनिवारी सेल असे. त्यातले काही सामान आपल्या दवाखान्याजोगे असल्यास पाहावे. त्यातच सार्वजनिक काम. जेव्हा पाहावा तेव्हा आपल्या कामात गुंतलेला. मी बाहेरून परत येई तो शंकर रेवती बाहेर क्लबमध्ये जात. मला बाहेरून आले की भूक लागे. मुलेही शाळेतून येत, ती भुकेलेली असेत म्हणून आम्ही अगोदरच जेवत असू. तेथली ओळख झालेली माणसे मला सांगत की डॉक्टर क्लबात ड्रिंक घेतात. मी म्हणे बरे घेत असतील, असे चालले होते. एक दिवस मी शंकरला विचारले, अरे तू काही वेड्यावाकड्या सवयी नाही ना लावून घेतल्यास? तो म्हणाला, बाया मी दारू घेतो, इकडे सर्वच घेतात, पण मला सवय नाही. पहा हवं तर महिनाभर तुला न घेऊन दाखवतो. आणि खरोखरच तो तसं वागला. मीही विचार केला, सवय नाही काही, मग थोड्याचा उगीच बाऊ का करा. माझ्या मुलाचे वैभव खरोखरच एखाद्या सरदारासारखे आहे. शंकर आफ्रिकेत जाण्यापूर्वी I am एसमध्ये होता. तेव्हापासून मज्जवळ म्हणे, माझ्या बायकोने असे वागले पाहिजे की नवऱ्याला चारशे रुपये पगार असला तर हजार रुपये आहे की काय असे लोकांना वाटावे. आणि रेवती वागेही तशीच. ते पाहून मला आनंद तर झालाच, का नाही होणार? पण माझे आयुष्य सर्व गरिबीत व कष्टात गेलेले. मला तेथला तो सरदारी थाट पाहून असे वाटे की काय ही उधळपट्टी, किती कपडे, किती गडी, खाणे कितीदा आणि पदार्थ तरी किती. इतका पैसा खर्च करण्यापेक्षा जास्त शिल्लक टाकली तर.
पण विचार केला तेव्हा मला वाटले की वैभव आहे तर काय झाले उपभोगायला? आम्हाला नव्हते, त्यांच्या दैवाने मिळते आहे. माझे डोळे आता जुने झालेत, त्यांना नवीन गोष्टी सर्वच चांगल्या दिसत नाहीत हेच खरे. आम्ही आफ्रिकेत बरेच दिवस राहिलो. कर्वे पुष्कळ ठिकाणी हिंडले. मी बरीच भाऊबीज गोळा केली आणि आम्ही आफ्रिकेतून परत हिंदुस्थानात आलो.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.